Shri Swami Samarth. Swami twenty four या आपल्या सगळ्यांच्या हक्काच्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपण लहानपणापासून एक श्लोक नक्की ऐकला असेल सगळ्यांनी, गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. हे आपण सगळे लहानपणापासून ऐकत येत आहोत. काय आहे याचा अर्थ हाही बऱ्याच जणांना माहिती असेल. तर थोडक्यात सांगायचं झालं तर गुरु हा काय आहे आणि गुरुचं महत्त्व काय आहे हे या श्लोकातून आपल्याला पटत असतं. जगात जर कोणाला परब्रह्म पाहायचा असेल तर तो आपल्या गुरुत पाहायचा, कारण ब्रह्मा विष्णू महेश तिघही ज्या आपल्या महाशक्ती आहेत आपल्या सनातन धर्मातल्या, तर त्या गुरुच्या ठाई असतात. ज्याच्या आयुष्यात गुरु आणि गुरुकृपा आहे त्याच्यावर या तिघांनी वेगळी कृपा करण्याची काही गरज नसते. हे आपल्याला अनेक ग्रंथ शिकवतात, गुरुचरित्र आपल्याला शिकवतं. आणि आजचा व्हिडिओ हा यासाठीच अत्यंत खास आहे, महत्त्वाचा आहे, कारण आज आपण याच विषयावर बोलणार आहोत. याचबद्दल मी तुम्हाला आज माहिती घेऊन आलेलो आहे. आणि सर्वप्रथम मी तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे, ती म्हणजे आजपासून ठीक तेरा दिवसांनी म्हणजे एकवीस जुलैला गुरुपौर्णिमा आहे आणि आपल्या सगळ्या स्वामी सेवेकरांसाठी हा एक उत्सव आहे, आनंदाची पर्वणी आहे. त्यामुळे मी सगळ्यांना सांगतो की या दिवसासाठी आपण आजपासूनच तयार व्हायचं आहे, मनाने आणि सगळ्या प्रकारे सगळ्या बाजूंनी आपल्याला तयार व्हायचं आहे एकवीस जुलैसाठी. का आणि हा दिवस का खास आहे तर बघा, लक्षात घ्या, आपल्या दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ सेवा मार्गामध्ये एकवीस जुलै या दिवसाला खूप महत्त्व आहे, कारण की ही गुरुपौर्णिमा आहे आणि ह्या दिवशी तमाम सेवेकरी, जुने पण आणि विशेष करून नवे सेवेकरी, या दिवशी आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांची गुरुदीक्षा घेत असतात, गुरुपद घेत असतात. ठीक आहे, गुरुपद घेण्याचा हा सोहळा असतो स्वामी सेवेकरांसाठी. गुरुपद घेणे म्हणजे काय, तर या ठिकाणी आपल्या साक्षात परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थांना आपण आपल्या जीवनामध्ये गुरु म्हणून स्थान देतो आणि गुरु म्हणून आपण त्यांचा आपल्या जीवनामध्ये स्वीकार करतो. श्री स्वामी समर्थ महाराज स्वतः आपल्या जीवनात गुरु म्हणून या दिवशी आपल्याला लाभत असतात. ही आपली आपल्यासाठी अत्यंत म्हणजे खूप जन्मांचं पुण्य फळाला येईल आणि आपल्याला स्वामी महाराज स्वतः गुरु म्हणून लाभतील. त्यामुळे हा दिवस खूप प्रचंड विशेष आहे.
ह्या दिवशी आपल्याला स्वामी समर्थ महाराजांचं गुरुपद आपल्याला घ्यायचं आहे आणि महाराजांना आपल्याला विनंती करायची असते की महाराजांनी आपल्यावर कृपा करावी आणि आपल्याला शिष्य म्हणून त्यांनी स्वीकार करावं आणि आपण हे सगळं त्या दिवशी करून घेत असतो. ठीक आहे, तर हा एक सोहळा असतो, एक उत्सव असतो. विशेष करून जे सेवेकरी नवीन आहेत स्वामी सेवेमध्ये तर त्यांनी ही संधी चुकवू नका. जे नुकतेच आलेले आहेत तर त्यांनी तर आपलं म्हणजे भाग्य समजावं की नुकतेच तुम्ही स्वामी सेवेत येत आहात आणि स्वामींचं गुरुपद घेण्याचा योग तुम्हाला येत आहे. ठीक आहे, परंतु तत्पूर्वी मी थोडंसं या ठिकाणी आपल्याला हेही सांगू इच्छितो की बघा, स्वामींना गुरु बनवून घेण्याआधी स्वामी म्हणजे काही कोणी सामान्य गोष्ट नाही आहे, तर स्वामी म्हणजे साक्षात परब्रह्म आहेत आणि स्वामींना साक्षात परब्रह्माला आपलं गुरु बनवून घेण्याआधी आपल्यामध्ये आपण स्वतः काही गोष्टी आपण त्यासाठी योग्य आहोत का हे प्रत्येकाने आधी तपासायचं. फक्त आपल्याला गुरु बनवून घ्यायचं आहे म्हणून नाही, तर बघा गुरु बनवण्यासाठी शिष्यही तेवढ्या पात्रतेचा असावा लागतो. ठीक आहे, आणि आपण जर स्वामी समर्थांचं गुरुपद घेत आहोत तर विचार करा आपण किती पात्र असायला पाहिजे. तर यासाठी थोडक्यात काही गोष्टी फक्त मी सांगतो की बघा, स्वामींचं गुरुपद घेत असताना आपण आपल्याला स्वतःला एकदा तपासायचं आहे. ठीक आहे, स्वामी समर्थ महाराजांना काय काय गोष्टी प्रिय आहेत आणि काय गोष्टी त्यांना नको आहेत हे समजून घ्यायचं आणि त्या गोष्टी फक्त फॉलो करायच्या आहेत आपल्याला. बघा, लक्षात घ्यायचं, महाराज म्हणजे परब्रह्म आहेत, परमेश्वर आहेत. परमेश्वराला काय लागतं हे मला वाटतं कोणालाही वेगळं सांगायची गरज नाही आहे. बघा, जे काही सगळ्यात पहिले तर खोटं नाटं, थोतांड, कपटीपणा, द्वेषभावना, मत्सर, ठीक आहे, आणि हे जे काही आपले षड्रिपू असतात, ओके, तर हे प्रत्येकाच्या ठाई असतात. तर महाराजांना गुरु बनवून घेण्याआधी तुम्ही, मी नाही म्हणत की हे सगळं सोडून द्या, हे सोडणं जर एवढं सोपं राहिलं असतं तर मग तर प्रश्नच नव्हता. ठीक आहे, पण महाराजांना गुरु बनवून घेण्याआधी आपल्याला आपल्यातील वाईट दोष काय आहेत ते ओळखायचे आहेत आणि गुरु बनवून घेण्याआधी आपल्याला मनाची तयारी करायची असते की मला हे सगळे वाईट दोष सोडायचे आहेत आणि हे सोडण्यासाठी माझे स्वामी मला मदत करतील आणि मी महाराजांना संपूर्णपणे शरण जाणार आहे आणि महाराज माझे हे दोष माझ्यातले काढून टाकणार आहेत. पण हे दोष मला काढून टाकायचे आहेत ही प्रथम आपली तयारी असायला पाहिजे. स्वतः माझ्यामध्ये काही दोष आहेत हे प्रथम स्वीकार करणं आणि नंतर त्या दोषांना काढून टाकणं, काढून टाकण्याची तयारी दर्शवणं, एवढ्या दोन गोष्टी आधी मनाने तुम्ही तयार करा स्वतःला आणि मग तुम्ही निश्चिंतपणे महाराजांचं गुरुपद घेऊ शकता. मनात एक भाव, कपटी भाव ठेवून किंवा मनातील दोष विकार तसेच ठेवून तुम्ही महाराजांचं गुरुपद घेऊ शकत नाही आणि चुकूनही घेऊ नका. अशा भक्ताला महाराज स्वीकार पण करणार नाही, हे लक्षात घ्या. ठीक आहे, तर एवढी गोष्ट तुम्ही करायची आहे. आणि महत्त्वाची गोष्ट आता सांगतो की या दिवशी एकवीस जुलैला आपल्याला महाराजांचं गुरुपद कसं घ्यायचं आहे. तर बघा, ही एक प्रोसेस असते. ठीक आहे, म्हणजे आपल्याला महाराजांचं गुरुपद घेण्यासाठी व्यवस्थित पद्धतीने संकल्प घ्यावा लागतो. छोटीशी म्हणजे खूप लांबलचक प्रोसेस पण नाही आहे, एक छोटासा सोहळा असतो तो सर्वसामान्यपणे सर्व केंद्रांमध्ये, ठीक आहे, सगळ्या केंद्रांमध्ये दिंडोरी प्रणित दिंडोरी प्रणित स्वामी केंद्रांमध्ये सर्व सेवेकरी एकाच वेळेस, ओके, सामूहिकरित्या महाराजांचं गुरुपद घेण्याची ती जी काही दीक्षाची गोष्ट आहे ती पार पडते केंद्रांमध्ये. परंतु आपल्याला जर ते शक्य नसेल किंवा असे सेवेकरी ज्यांच्या आजूबाजूला जवळ आसपास केंद्र नसेलच, तर अशांसाठी हीच गोष्ट आपण महाराजांची दीक्षा गुरुपद हे आपण घरच्या घरीसुद्धा घेऊ शकतो. तर मग हे सगळं कसं करायचं आहे हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पुढच्या व्हिडिओत का त्याचे कारण सांगतो, कारण की मला असं वाटतं की प्रत्येक सेवेकऱ्याला समजेल अशा पद्धतीने मला ही माहिती ही माहिती घेऊन ती सगळी माहिती मला व्यवस्थितपणे मांडायची आहे, जेणेकरून नवीन म्हणजे प्रथम जो कोणी व्हिडिओ ऐकत असेल त्यालाही ही सगळी गोष्ट समजायला पाहिजे. आणि प्रथम जो कोणी आपल्या स्वामी सेवेत पहिल्यांदा येत आहे त्यालाही ही गोष्ट समजली पाहिजे. अशा उद्देशाने तो एक सुंदर व्हिडिओ मला बनवायचा आहे, त्यामुळे मी ती तयारी करत आहे आपल्यासाठी. आणि नक्कीच मी लवकरच म्हणजे येत्या तीन ते चार दिवसामध्ये मी तुमच्यासाठी तो व्हिडिओ घेऊन येणार आहे. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी अपडेट राहा, चॅनलच्या संपर्कात राहा. नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करून घ्या. येत्या तीन ते चार दिवसामध्ये गुरुपद कसं घ्यावं हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्की घेऊन येणार आहे. ठीक आहे, आज तुम्हाला मी फक्त याचं इंटिमेशन देत होतो. तर चॅनलच्या संपर्क संपर्कामध्ये राहा, अपडेट घेत राहा, नोटिफिकेशन ऑन करून घ्या. आपल्याला एकवीस जुलै रोजी महाराजांचं गुरुपद घ्यायचं आहे, त्यासाठी सगळ्यांनी तयार राहा मनाने आणि सगळ्या गोष्टींनी सगळ्या बाजूंनी तयार राहा. ठीक आहे, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि महत्त्वाचं म्हणजे स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.